बघा, एक माकड 15 मीटर उंच असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करते. ते एका मिनिटाला 5 मीटर चढते व दुसऱ्या मिनिटाला 3 मीटर घसरते. असे करता करता ते माकड किती मिनिटात त्या खांबाचे टोक गाठेल? प्रश्न. बेडूक आणि उड्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, गणिताच्या वर्णनात या माकडाला 15 मीटर उंच असलेल्या एका खांबावर चढायचं. हा आहे खांब आणि याची उंची या खांबाची किती हो? 15 मीटर. लक्ष द्या, माकड पहिल्या मिनिटात, हे मिनिट, माकड पहिल्या मिनिटात 5 मीटर चढते, 5 मीटर चढते, मात्र लगेच दुसऱ्या मिनिटात, हा दुसरा मिनिट, दुसरा हा मिनिट, लक्ष द्या, दुसऱ्या मिनिटात लगेच 3 मीटर घसरते. मग आता इथं या मिनिटाची बेरीज केली तर 2 मिनिटे. आता इथं चढणे आणि घसरणे, एकंदरीत चढण्याचं कार्य 2 मिनिटात किती तो करतो? प्रथमतः 5 मीटर चढतो, लगेच 3 मीटर घसरतो. मग चढण्याचं कार्य किती व्हायला लागलं या 2 मिनिटाच्या एका टप्प्यात? अर्थात 5 वजा 3 2 मीटर. 2 मीटर 2 मिनिटात चढण्याचं काम हा बेडूक करतो. मग लेकरांनो, त्याला चढायचं 15 मीटर, लक्ष द्या. 2 इथं मिनिट आहे, लक्ष द्या. तसं तर याचं उत्तर 11, बेपंच 10 आणि शेवटच्या एका मिनिटात तो 5 मीटर चढण्यासाठी छलांग मारणार. शेवटच्या प्रयत्नात घसरण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही, तो त्या शिखरावर चढलेला असेल. ओके, लक्ष द्या. परंतु तुमच्या लक्षात येण्यासाठी पहिल्या 2 मिनिटाचा प्रयत्न माकड 2 मीटर चढलं, दुसरे 2 मिनिटं माकड 2 मीटर चढलं, तिसऱ्या 2 मिनिटाच्या टप्प्यात परत 2 मीटर, चौथ्या 2 मिनिटाच्या टप्प्यात 2 मीटर चढलं, पाचव्या 2 मिनिटाच्या टप्प्यात 2 मीटर चढलं. लक्ष द्या, म्हणजे इथं मिनिट झाले 2 2 4 2 6 2 8 2 10 मिनिट. ओके, आणि चढणं झालं 2 4 6 8 10 मीटर. आता चढणं किती बाकी आहे? 5 मीटर बाकी आहे. माकड पहिल्या मिनिटात म्हणजे एका मिनिटाला 5 मीटर चढते. आता 1 मिनिटाचा त्याचा जो प्रयत्न असेल लेकरांनो, हा 5 मीटर, हे मीटर आहे, सॉरी बरं का, अनवधानानं काही चुका होतात त्या क्षम्य असाव्यात. इथं शेवटचा एका मिनिटाचा जो प्रयत्न असेल तो 5 मीटर चढण्याचा असेल. या प्रयत्नात घसरणं नावाची गोष्ट नसेल. मग शेवटचा 1 मिनिटाचा प्रयत्न हे माकड 5 मीटर चढलं, म्हणजे हे 10 मीटर आणि हे 5 मीटर 15 मीटर. किती मिनिटात चढलं तर या 10 आणि 1 ची बेरीज 11 मिनिटे. शेवटच्या प्रयत्नात ते चढलं, तिथं घसरणं आलं नाही, कारण तर ते शेंड्यावर पोहोचलं. शेंड्यावर घसरायचा प्रश्न निर्माण होत नाही. म्हणून प्रश्न माकड किती मिनिटात त्या खांबाचे टोक गाठेल? मित्रांनो 11 मिनिटात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, माकड उड्या आणि बेंडूक उड्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.